नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत यूट्यूब व्हिडिओ स्पर्धेमध्ये मी श्रीमती अनिता बाबुराव जाधव, सातारा, स्वरचित कविता एक आपल्यासमोर सादर करीत आहे. काव्यप्रकार आहे अष्टाक्षरी आणि कवितेचं नाव आहे राजे शिवछत्रपती. राजे शिवछत्रपती. शिवनेरी गडावर प्रसवली जिजाबाई, शिवनेरी गडावर प्रसवली जिजाबाई, बाळ शिवबा जन्मला सुखावली जन आई, बाळ शिवबा जन्मला सुखावली जन आई. स्वप्न स्वराज्याचे उरी, स्वप्न स्वराज्याचे उरी, हाती मोजके मावळे, शूर धाडसी मर्दानी शोभे मातीत सावळे, शूर धाडसी मर्दानी शोभे मातीत सावळे. औरंग्याची शाहिस्त्याची असे नजर जहरी, औरंग्याची शाहिस्त्याची असे नजर जहरी, शिवबाच्या मावळ्यांची चाल मर्दानी गहिरी, शिवबाच्या मावळ्यांची चाल मर्दानी गहिरी. बाजी तानाजी सूर्याजी फोडे सिंहाची गर्जना, बाजी तानाजी सूर्याजी फोडे सिंहाची गर्जना, स्वामी भक्त निष्ठावंत उभा फाडती दुर्जना, स्वामी भक्त निष्ठावंत उभा फाडती दुर्जना. रयतेचा वाली माझा, रयतेचा वाली माझा राजे शिवछत्रपती, मराठ्यांच्या काळजात राहतात प्रजापती, मराठ्यांच्या काळजात राहतात प्रजापती. माता मानी परस्त्रीस, माता मानी परस्त्रीस दरबारी असे मान, शत्रूच्याही श्रीमातेचा ओटी भरुनी सन्मान, शत्रूच्याही श्रीमातेचा ओटी भरुनी सन्मान. आता दिवसा ढवळ्या पडे नजरा विखारी, आता दिवसा ढवळ्या पडे नजरा विखारी, नाही सुरक्षित नारी मारी झडप शिकारी, नाही सुरक्षित नारी मारी झडप शिकारी. वासनांध नजरेचा, वासनांध नजरेचा गळी आवळण्या फास, राज याव परतुनी मनी हीच एक आस, राज याव परतुनी मनी हीच एक आस, मनी हीच एक आस. धन्यवाद.